वरती. youtube youtubeचा पगार येऊ रे पटपट पटपट. youtubeचा पगार येता पटपट. हा, मला घ्यायचा आहे मोबाईल, नवा मोबाईल घ्यायचा आहे मला पटकन. माझा youtubeचा पगार येऊ द्या. मला ना ते तेल लावायचं तेल.
होतं ना सारखं सारखं.
कहाँ गया वो तेल? हा इथं
घरातल्या घरात कशाला फोन करतायत त्या काहीतरी.
हे पाहिजे ना अजून. आज तर बिगर सांगायची लाईक. बापरे, कोण आहे रे एवढं दार्जिंग? एवढा कोण दार्जिंग लाईक करणार आहे मला बाप? अरे बापरे, हात दुखू राहिला रे माझा हात. हात दुखताय हात. हे ना याचं तेल आहे, कशाचं? राईचं. राईचं तेल आहे, राईचं तेल. आपण राई टाकतो ना, मोरी मोरी म्हणतो ना, ते तेल आहे. हिला आहे ना हाताला लावलं ना हाताने ते दुखणं भरून जातं. मोरीचं तेल आहे, मोरी. कोणी बघू दे. हा हा काय का? अरे अच्छा अच्छा अच्छा, ओ my God. Umesh sir आले. मी आई थंडी ना महिना मला अंग शिकाला मला. अरे अरे, हा हात दुखतोय, हात हात दुखतोय उमेश सर, उमेश सर हात दुखतोय माझे हात. हिचे डेंजर्स डेंजरस हात दुखतोय, डेंजरस. कसं आहे माहिती का उमेश सर, इथं बी एक गाठ झाली, तिची गाठ थोडी सरकली आता. तर ना हे तेल लावलं ना, हिचं तेल आहे ना, मोरीचं तेल म्हणता याला, मोरी. गॉड, मोरीचं तेल आहे ते. मी आता इथं लावत नाही. एक मिनिट असं पाय करू दे मला. हा ना, मोरीचं तेल येलाय ना, असं लावलं ना तर पाय बी दुखत नाही, हात पण दुखत नाही. बराच वेळपर्यंत आराम लागतो, जीवाला आराम.
मालिश करते मी, मालिश, मालिश वाले मालिश. काय पहलवान. ते एक मिनिट, मी जरा थोडीशी मालिश करते. इकडे इकडे कॅमेरा करते मी, असा कॅमेरा करते. कसं आहे बाबा, नको तिथे हात लावा, तिथं गुल गुद्द गुल्या पडल, गुदगुल्या हात लावल्यावरती. थोडे हात पाय दुखताय ना उमेश सर, लय बेकार हात पाय दुखतायत, ते डेंजरस पाय दुखताय, डेंजरस पाय, व्हेरी डेंजरस. हे तेल कधी लावलं ना चार आठ दिवस हात दुखत नाही, एकदम भारी तेल आहे ते. अजून आणून घ्यावं लागेल तिथे जाऊन सध्या. एक मनुष्य देतो तिथे गावाला, कशाचं तेल आहे काय माहिती, पण त्याचे ना हात पाय दुखणं बंदच होऊन जातं डायरेक्ट, बिलकुल हात पाय दुखत नाही. आज आजच तुम्ही खा खानदेशी व्हा खानदेशी पैलवान. काय झाले हाताला तुमच्या? अरे हात दुखतो रे बाबा. khandeshimavdhi मॅडम नमस्कार, कशा आहात? तीन नंबरचे लाईक बटन दाबून मी हा ती तीन नंबरचे लाईक, दोन नंबर तर गेले मी उडून सनी. ते अशीच असते, फेक आयडी असते ती फेक. काय म्हणता तुम्ही सर? खूप दिवसानंतर आले तुम्ही, खूप दिवसानंतर आले माझ्या लाईला, बऱ्याच दिवसानंतर आली. अच्छा हो का? हां तेच ना, तीन जण ते ते फेक आयडी असते ती. जेवला का तुम्ही? हा एक जेवली मी. किसी नजर को तेरा इंतजार आज भी है, हो किसी नजर को तेरा इंतजार आज भी है, तुम आ गए हो नूर आ गया है, यही तो मस्त गीत आहे. हा किसी नजर को तेरा इंतजार आज भी है. दादा कसे आहेत आमचे? दादा मस्त आहे, टकाटक टकाटक आहे दादा, टकाटक.
जुने गाणे किती भारी असतात, दर्द भरे गाणे, असे मनाला छून जाणारे असतात. मनाला असं हृदयाला खड्डे पाडून जाणारे गाणे असतात जुने गाणे. हा, जुने गाणे एकदम छान असतात. तुम्हावर केली मी मर्जी बहार, नका सोडून जाऊ रंग महान. पपण्याचं तोरण बांधलं डोळ्यावरती, ही नजर उधळती काळजातली फिरकी. जवळ यावं मला पहावं, गुपित माझं खुशाल, गुपित माझं खुशाल. तुम्हावर केली मी मर्जी बहार, नका सोडून जाऊ रंग महान. आता धुळ्यामध्येच आहेत ना? आ नाही ना, धुळ्यात कुठे आहे मी? नाशिकमध्ये, नाशिक. ओ my God, Nashik को है. हा नाशिक. कसं वाटलं गाणं? गाणं कसं वाटलं? का तुम्ही ते धुळ्याला येतो म्हणे भेटायला. अय्यो नाशिक, हा येस येस, नाशिक नाशिक. तुम्ही तर म्हणे ना उमेश सर येतो तुम्हाला धुळ्याला, मी भेटायला येतो ना khandeshimavdhi madam. तर खा आए आप. तुम आए तो आया मुझे याद, गली में आज चांद निकला, जाने कितने दिनों के बाद गली में आज चांद निकला. काम आहे मी आ- कसं काम मग मी येणार आहे नाशिकला. आता कधी येणार नाशिकला? आम्ही येवान, तुम्ही येवान, आम्ही जावा गावाला. तुम्ही येवान, आम्ही जावा गावाला. साजन साजन पुकारू गलियों में, कभी फूलों में ढूंढू कभी कलियों में, साजन साजन पुकारू गलियों में. काम आहे का? अच्छा अच्छा, ओके ओके, या मग. आले तर नक्की भेटा खानदेशी मावशीला. येणार पुढील महिन्यात. अच्छा, अरे पुढील महिन्यात लग्न आहे आमच्याकडे तिकडे गावाकडे. माझ्या भाचीचं लग्न आहे, भाचीचं. माझी भाची ना, तिचं लग्न आहे सगळ्या भाचीचं गावाला धुळे. धुळे तर हम जाएंगे धुलिया. हो नक्कीच येईल. हो नक्कीच फाईलवर सही करेल. अरे बापरे, हो माय गॉड, <laughs> एकदम फाईलवर सही. असं कसं बरं? असं का? कधी आहे लग्न? लग्न आहे फेब्रुवारी महिन्यात, सतरा फेब्रुवारी लग्न आहे, सतरा फेब्रुवारी. धुळ्यात आहे, धुळ्यात.
ना का नको का करू सही? अरे यार, सही करायची काय गरज आहे का? ऐसी भी सही हो जाती है. सही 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 की क्या गरज है क्या? आज आहे ना उमेश सर, आज घरी ना पाहुणे आले होते आणि आज ना सुनबाईचा हळदी कुंकू पण होता. हळदी कुंकूचा कार्यक्रम होता आज घरी. दुपारी झोपलोच नाही आज. आणि तुम्ही निघून आल्या त्याबद्दल पण मला तुमची भेट होईल. आणि तुम्ही निवडून आल्या, अरे बापरे, अच्छा, तुम्ही निवडून आल्या त्याबद्दल पण मला तुमची भेट होईल. <laughs> हो माय गॉड, कशाची निवडून? सत्कार समारंभ मी करता येईल. अच्छा अच्छा, ओके ओके, असं, अच्छा ही बात आहे का? मग काही प्रॉब्लेम नाही, मग नो टेन्शन. अरे इंस्टावर माझे व्हिडिओ बघा ना उमेश सर, इंस्टावरती व्हिडिओ बघा म्हटलं, इंस्टा चॅनलवरती व्हिडिओ बघा माझी, इंस्टाग्रामवरती व्हिडिओ बघा म्हटलं. हां, इंस्टाग्रामवरती व्हिडिओ बघा माझी, इंस्टाग्राम त्याच्यावर व्हिडिओ बघा. हां हा हो ना, कार्यक्रम होता ना आज हळदी कुंकवाचा, तर झोप लागती झोप. सोनू येती तर लय उशिरा येती, हॅप्पी येतो तो पण लय उशिरा येतो. अकरा वाजता, अकरा सव्वा अकराला हे लोक येतात. youtube निवडणूक youtube निवडणुकीतून तुम्ही निवडून आला ना त्याबद्दल म्हणतोय मी. अरे अच्छा बापरे, हो मी निवडून निवडून आली? कशी काय निवडून आली? मला तर काही कळालंच नाही मी निवडून आली, कधी निवडून आली. मुझे तो नहीं पता मैं कब आई चुन के, मुझे तो मालूम नहीं उमेश सर. अच्छा आपने बता दिया था, मैं देखूँ तो सही कौन से एरिया में मैं चुन के आई हूँ ऐसा. कभी फूलों में ढूंढूं कभी कलियों में. Oh my God. Mono आहेत की मॅडम? हो हा, मोनो तर झाले बाबा, मोनो पण झालं, youtube पिन पण आला आहे, फक्त पेमेंट यायचा बाकी. पेमेंट, पहिला पेमेंट बाकी. अरे यार, पहिला पेमेंट कधी भेटणार? मला मोबाईल घ्यायचा रे youtube दादा. मला पहिले पेमेंट भेटून दहा हजार पण मिळालं मला तरी चालेल. त्याच्यात अजून मी दोन हजार रुपये टाकून आणि बारा हजारचा मोबाईल येईल. हा मोबाईल माझा पुरा भंगार झाला आहे, भंगार, अंगार भंगार हो गया हो, कुछ काम का नहीं हो ये मोबाईल. हा मोबाईल खरंच काही कामाचा नाही उमेश सर. मला हा मोबाईल पाच हजारला तीन हजारला कोणाला विकून टाकेल, थोडा youtube चा पगार येईल. पैसे किती जमा झाले? अर्थात डॉलर शं सॉरी नव्वद झाले, नव्वद नव्वद डॉलर झाले, दहा डॉलर बाकी अजून. नव्वद डॉलर झाले बाकी. टुकू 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 नव्वद झाले.
तीन वर्षामध्ये. हा, तीन वर्षात नव्वद डॉलर झाले. विचार करा, लोकांचा एक पंधरा दिवसात नव्वद शंभर डॉलर होतात. पंधरा दिवसात शंभर डॉलर होऊन जातात त्यांच्यावाले. हे जे इथले काय म्हणतात बिहारचे लोक महिन्याला एक एक लाख पेमेंट उचलतात, एक एक लाख. आणि काय, क्या खाना खाया, क्या पिया, किधर सोई, का सो के आई, कब सोना है. आयो दाबा की मग पहिला निधी मिळणार तुम्हाला. हा हो ना, दास बाकी ना. हा, शंभर झाल्यावरती पहिला निधी मिळणार. येस येस, त्याचाच इंतजार आहे ना मग, त्याचाच इंतजार आहे यायचा. तेव्हा शंभर कधी होणार आणि कधी येणार. हम इंतजार करेंगे, हम इंतजार करेंगे तेरा कयामत तक, खुदा करे के कयामत हो और तू आए. आणि खरंच उमेश सर आली. प्रगती करा, वाटचाल पुरा करा. पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद, thank you Umesh sir, धन्यवाद, thank you. आभारी आहे मंडळ खान्देशी मावशी. क लय झोप लागते रे बाबा, हाताला दुखता रे हात. आता हे हात आहे ना हे मधले, हे हेच जास्त दुखतायत, जबरदस्त दुखताय हाडूक. आतमध्ये काय झालं कोणास ठाऊक, इतके काय दुखत नाही पण आज जास्त दुखतायत ते. जाने कितने दिनों के बाद गली में आज चांद निकला. मला तुमचा पहिला व्हिडिओ आठवतो आणि हसायला येते. दादा कोण नीचे रे आदरचोत, माझे सगळे ब्लॉक करून टाकले. आता ती एक जयश्रीताई होते माझ्या मैत्रिणी, मेघाताईला पण ब्लॉक करून ठेवले, मीनाक्षी बोरुडू तिला पण ब्लॉक करून ठेवले. आता या जयश्रीताई माझ्या बेस्ट फ्रेंड आहेत, माझ्या मैत्रिणी त्या, त्यांना पण ब्लॉक करून टाकलं हरामजाद्याने साल्याने मादरचोत. तुझ्या आई कुठं झोपवली ती गाडी जाऊन सनी? हां खान्देशी मावशी तुझ्या आईला कुठं घोडे लावले होते का? का तुझ्या आईला कोणाकडे पालथं पाडलं होतं खान्देशी मावशीनी? धडाधड त्या माझे सगळे लोक ब्लॉक करून टाकले मादरचोतनी. एका आई एका बापाचा पैदास दिसत नाही तो ब्लॉक करणारा. हां, बारांची पैदास दिसती ती, बारांची पैदास. याला लाज वाटायला पाहिजे ना भाडखाऊला. कोण आहे रे तू शिशीवर बसलेला हरामजादा? हा तुझी आई घाल ना कुठं जाऊन सनी. कितीची पैदास आहे रे तुझ्या आईला जाऊन विचार तू कितीची पैदास आहे. माझे एवढे लोक ब्लॉक करून टाकले का? आता ती मीनाक्षी जयश्रीताई मला केव्हांची मेसेज टाकती, केव्हांची मेसेज टाकती, पण हा भाडखाऊ त्यांची मेसेज पण ब्लॉक करून टाकू राहिला. म्हणजे मला कळत नाही ना, पण थांब तुझ्या आईला घोडे लावल मी बरोबर. हम्म तू कर, तू ब्लॉक करून टाक, सगळ्या लोकांना ब्लॉक कर, पण तू माझ्या डोळ्यासमोर आहे भाडखाऊ आणि माझं मॉनिटर पद काढून जाय. कोण आहे तू तर? हा तुझी आई घाल तिकडे वाटलंस कोणाखाली घालायची आणि तुला तिकडं तिकडे जाऊन घाल.
पण माझे ब्लॉक झालेले लोक, माझ्या लोकांना ब्लॉक करू नको तू. आणि आता किती लोक ब्लॉक करून टाकले रे तुम्ही? काय मिळतं रे तुला? अशा कुत्र्याचा मोत मरशील तू, कुत्र्याचा मोत मरशील तू. माझे जेवढे लोक ब्लॉक करून टाकले ना तुम्ही, तेवढं तुला मरण कुत्र्यासारखं येईल. पाणी सुद्धा मिळणार नाही तुला पाणी. इतके लोक ब्लॉक करून टाकले का रे हरामजाद्या. ती बिचारी जयश्रीताई मला केव्हाची मेसेज टाकते, केव्हाची मेसेज टाकते. लाईकसुद्धा त्यांनी केलं मला. त्यांची मेसेज माझ्यापर्यंत येतच नाही, कारण की मला दिसतच नाही त्या, दिसतच नाही त्यांचं, मला काही दिसत नाही. ते येतील कसं काय त्या? हा, ते जयश्री ताईंचं मला काही दिसतच नाही बिलकुल. त्यांची लाईक माझ्यापर्यंत येते, पण हा हरामजादा कोण आहे? नीच मेला भाडकाऊ बारांची पैदास. कुठं तुझ्या तुझ्या कुठं कोण कोणचं लटकलं होतं रे तुझ्या टायमाला? हा, एवढा मेसेज ब्लॉ ब्लॉक करून टाकतोय, त्यांना ब्लॉक करून टाकलं. कोण भाड्या आहे तू? कोणता भाडा रे तू? ये ना, एकाची आवडत असेल तर ये, सांग मला, बोल, कमेंट कर मला. तुझ्याला खस खपा खपा घोडे लावती मग मी चांगली आता. मीनाक्षी ताई, जयश्री ताई, तुम्ही टेन्शन घेऊ नका. याचा बाप आहे, याच्या बापाला येऊ द्या उद्या आता त्याला. त्याच्याकडनं मी सगळे ब्लॉक झालेले पोरं काढून घेईल. आणि हा भाडकाऊ ना नक्की माझं आहे ना हे घेऊन गेलेला आहे. ते काय म्हणता नाही का, मॉनिटर पद, हां मॉनिटर पद घेऊन गेलेला आहे हा भाड्या. त्या मॉनिटर पदावरती हा असा कारभार करतोय हा नीच मेला. हा, याच्याला कुत्रा लागला असेल ना, तर मग कुत्र्याची पैदाश आहे हा. असा काव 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 करतोय तो मादरचोत. येणार नाही तो भाडकाऊ आहे तो, येणार नाही तो, डोळ्यासमोर येणार नाही तो कुत्रा. बरं जाऊ द्या, मी घेते रजा. भेटू उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत घेते रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय भारत. सगळ्यांना स्वतंत्र दिवाच्या दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, सव्वीस जानेवारीच्या. जय शिवराय, जय भीमराय.